आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. आज जेजुरीमध्ये बहुचर्चित मल्हार नाट्यगृहाचं उद्घाटन सोहळा देशाचे माजी कृषिमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला खासदार सुप्रियाताई सुळे, आमदार संजयजी जगताप तसेच महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. परंतु भारतीय जनता पार्टी जेजुरी यांच्या वतीने या नाट्यगृहाचे काम अपूर्ण असताना उद्घाटन सोहळा करण्याची घाई का केली, यांच्या पाठिंबाचं गौड बंगाल काय आहे याचा निषेध करण्यासाठी आज मल्हार नाट्यगृहासमोरील जागेत त्यांनी खासदार शरद पवार यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे असे पोलीस प्रशासनाला समजल्यामुळे पुणे शहर प्रभारी भारतीय जनता पार्टी अलका शिंदे तसेच जेजुरीमधील भारतीय जनता पार्टीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना जेजुरी पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील कारवाई पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सुरू आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी रहा आमच्यासोबत. सह्याद्री चोवीस बाय सात चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
भारत माता की जय! श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम! भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा विजय असो! भारतीय जनता पार्टीचा विजय असो! जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम!
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यांनी हा ह्या कार्यक्रमांचा जे काही उद्घाटनाचा धडाका लावलेला आहे हा आम्हाला मान्य नाही. यामध्ये बरेचशा त्रुटी आहेत. कामं अपुरी असताना हा कार्यक्रम शासकीय न घेता प्रायव्हेट पद्धतीने घेतला जात आहे. नाट्यगृहामध्ये ज्या काही बसण्याचे आसन आहे त्याच्या त्याच्यावरती खंडोबा देवाची पगडी लावण्यात आलेली आहे. त्यामुळं खंडोबा देवाचा, जेजुरीचे कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाचा हा अपमान आम्ही समजतो आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने पूर्णपणे निषेध करतो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
खरं तर आमचा आज जे मल्हार नाट्यगृह आणि भाजी मंडईचे जे उद्घाटन होत आहे, जे अर्धवट राहिलेल्या कामांचं उद्घाटन करायला लागले, त्याला आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे विरोध करत आहोत. कारण काय तर त्यांना संविधानाप्रमाणे शासकीय इमारतीचं उद्घाटन करताना सरकारी लोक लागतात आणि पजेशन जे पण इमारत जे कम्प्लिशन झालेलं आहे त्याचं लेटर लागतं. ते नसताना सुद्धा उद्घाटनाचा अट्टहास का धरलाय? का तर विधानसभा समोर आलेले बघून ते आता अट्टहास त्यांचा उद्घाटनाचा चाललाय. यांना वाटत नाहीये का हे आमदार होणार आहेत म्हणून? जर आमदार होणार आहे असं वाटत असेल तर तुम्ही असं उद्घाटन थांबवायला पाहिजे होतं. जर वाटतंय आमदार होणार नाही म्हणून तुम्ही आधी उद्घाटन करून घेताय, या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि आम्ही काळे झेंडे दाखवणार आहोत.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.